Modi.
NarendraModi.
NarendraModi.
हर हर मोदी, घर घर मोदी, इस बार चार सौ पार.
मला काय कोणी बी झालं तरी सारखंच.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या चिन्हालाच मतदान पडणार आहे.
मोदीशिवाय कोण आहेच नाही शहरात.
मोदी हवे म्हणजे सौ टक्के हवे.
यंदाची लोकसभा निवडणूक ही भारताच्या दृष्टीनेच नव्हे तर जगाच्या दृष्टीनेही निर्णायक ठरणारी आहे. मतदारांचा कौल नरेंद्र मोदींना की इंडी आघाडीच्या एकत्रित मोदी विरोधकांना, हे जाणून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही पुढील काही दिवस करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही सर्वांनी साप्ताहिक विवेकच्या याच फेसबुक पेजला आणि यूट्यूब चॅनलला न विसरता लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी पूनम पवार, कॅमेरासह प्रशांत पवार. पंतप्रधान कोण व्हायला हवं असं वाटतंय?
असं हाय ते ठीक आहेत.
कोण आहेत आता?
मोदी.
कोण पंतप्रधान व्हायला हवं असं तुम्हाला वाटतंय?
मोदीच.
मोदी. एका बाजूला मोदी आहेत, एका बाजूला इंडिया आघाडी आहे, तर त्यामधलं कोण जिंकेल?
मी काय सांगू शकत नाही, ते लोकशाही आहे, त्याचं काय सांगू शकणार आपण तरी.
ते भाजपच येणार असंच वाटतंय.
मी राष्ट्रवादी काँग्रेसचीच आहे.
अच्छा, पण मतदान करणार ना?
मतदान तर करणारच आहे.
मग कोण व्हायला हवं असं वाटतंय पंतप्रधान?
पंतप्रधान सांगू नाही शकत.
कोण व्हावं असं वाटतंय?
मला तरी असं वाटतं की उद्धव ठाकरेंच्या उद्धव ठाकरे तरी व्हावेत, नाही तर शरद पवार व्हावेत.
तर मोदींनी पंतप्रधान व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे.
सध्या तरी मोदी.
मोदी.
मला काय कोणी बी झालं तरी सारखंच.
मोदी है ना, हाँ मोदी तो है, अब वही आएगा.
तो अभी कौन आएगा? कोण?
मोदी आएगा.
अच्छा.
राहुल गांधी.
राहुल गांधी.
अपना मोदी.
मोदी. मोदी. मोदी ऑब्विसली.
मोदीच पाहिजे पंतप्रधान.
जर आतून जो देश खोकला होत होता ते म्हणजे तसं बघायला गेलं सत्य ते रा मोदीजींनी म्हणजे हे केलेलं आहे, त्यांना कंट्रोल केलेलं आहे त्या गोष्टीवर. तर त्यांना पाठिंबा देणार गरज आहे असं नाही की सत्य आहे ते सत्य आहे. त्यांनी म्हणजे भरपूर देशासाठी भरपूर काहीतरी गोष्टी कंट्रोल केलेल्या आहेत.
इंडिया इंडिया
मोदी जरा कठीण आहे यावेळी.
पंतप्रधान कोणी असून दे, जो सामान्य जनतेचा काम करेल आणि सर्वांचं व्यवस्थित करेल तो इम्पॉर्टंट आहे.
मुझे लगता है मोदी जी आएंगे.
ओनली प्रधानमंत्री मोदी.
उद्धव साहेब.
मोदीशिवाय कोण आहेच नाही शहरात.
मोदी. तुला काय वाटतंय?
NarendraModi.
NarendraModi.
इलेक्शन.
NarendraModi.
तुम्हाला काय वाटतंय?
हो, मोदीच.
हा?
नरेंद्र
नरेंद्र नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
अच्छा.
इंडिया मार्फत इंडिया उद्धव साहेब.
उद्धव
मला ते मोदी पाहिजे बाबा. हा मोदी हवे म्हणजे सौ टक्के हवे.
मोदी हवे.
आता कोण असं काय माहिती आम्हाला, काय माहिती पण.
नरेंद्र मोदी की राहुल गांधी, कोण?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.